नमस्कार, मी सुभाष शिंदे. आज तुम्हाला आज तुम्हाला जतमध्ये साने गुरुजीचा वारसा जपणारे आदरणीय डॉक्टर श्रीपाद जोशी यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. आज या जतमध्ये आम्ही त्यांना साने गुरुजी म्हणून ओळखतो. मी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली ज्यावेळा मूकबधीर विद्यालय जतमध्ये आलो त्यावेळेला एक छोटंसं पत्र आलं होतं शाळेमध्ये. अक्षर कोरीव होतं. मी विचारलं, हे कोणाचं अक्षर आहे? हे म्हटले, या जत जतमध्ये मुख्याध्यापक डॉक्टर श्रीपाद जोशी यांचं आहे. त्या अक्षराला बघून मला ह्या व्यक्तिमत्वाला बघायची ओढ लागलेली होती. मी आमचे मुख्याध्यापक श्री कदम सरांना सांगितले, सर आपण जायचं, आज शाळा सुटलं की आपण जायचं आणि सरांचा परिचय करून घ्यायचा. गेलो. गेल्यानंतर देहदृष्टी सडपातळ, पांढरी कपडे घातलेली, लव नमस्कार त्यांनीच केला. मला वाटलं एवढे पेचडी ग्रस्त इतके लीन होतात, नम्र होतात. हा पहिला धक्का बसला. त्यांनी ओळख करून दिली, हे ड्रॉइंग टीचर आमच्यात आलेले आहेत आणि श्री सुभाष शिंदे. आणि तो पहिला परिचय आमचा झाला. आणि तेव्हापासून मी त्यांच्याकडे त्यांच्या शाळेमध्ये शासकीय रेखा परीक्षा एलिमेंटरी इंटरमिजिएटला शिकवा जात होतो. त्यांचं बोलणं, त्यांचं अक्षर, त्याचं व्यवस्थापन हे बघून मी भाळलो. मी म्हटलं काही नाही आहे, आपण ह्या शाळेमध्ये आपण गेलं पाहिजे. कालांतरानं दोन वर्षानंतर मी मूकबधीर विद्यालय सोडलं, मुंबईला गेलो आणि परत आलो. आणि परत आल्यानंतर शिक्षणाधिकारी मला देसाई साहेबांनी सांगितलं, शिंदे तू आता मुंबईला जायचं नाही, तू काय करायचं, सांगलीमध्ये राहायचं आणि सांगलीमध्ये राहिल्यानंतर तुला मी योग्य अशी नोकरी संधी तुला देणार आहे. त्यांनी लिस्ट मला दिली, चार पाच नावं. बघ म्हटले, या पेन्सिल टिक मार्क कर. मी मूकबधीरला येतं असल्यामुळं जतमध्ये मी जत जतला टिक मार्क केली. ते म्हटले, का तुला जत असू का पाहिजे, कारण सांग. म्हटले, सर त्या शाळेत मला काम करायला आवडतं. का आवडतं? तर डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांच्या हाताने मला काम करायची इच्छा आहे. आणि माझी इच्छा झाल्यानंतर ते म्हटले, खरंच आहे, इतके आवडतं? होय म्हटले सर, मला त्यांच्या हाताखाली काम करायचं आहे आणि ही संधी माझ्या जीवनामध्ये मिळते, ही मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. मला देसाई ठीक आहे, तू ओळखलंस म्हणले, एक ज्ञानवंत मनुष्य जतमध्ये आहे, तू त्याला ओळखलेस, तू जा म्हणजे जतमध्ये. आणि सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या. मी जतमध्ये आलो आणि जतमध्ये आल्यानंतर लक्षात घ्या, माझी घरची परिस्थिती त्यावेळेला गरिबीची होती आणि त्यावेळेला मी शाळेमध्ये हे तर हजर झालो, माझ्याकडे पैसेच नव्हते. मी सांगितलं, सर मी शाळेत शिकवतो, तुम्ही काय तरी काम करतो, पण ग गावाकडे पैसे येण्याची कंडिशन नाही आहे आमची. सर म्हटले काळजी करू नका म्हटले, सुभाषराव सुभाषराव म्हटले मला, आणि मला म्हटले तू काळजी करू नका, तुम्हाला मी काय करतो, मी महिना पाचशे रुपये देत जाईल आणि लागलं तर पदाने देत जाईल, तुम्ही खानावळ बघा, खोली बघा, राहावा इथं, आजारी पडला मला सांगा, लक्षात ठेवा. मला अश्रू आले डोळ्यामध्ये, कारण का कुठला कोण मनुष्य ओळख पाळख नसताना सुद्धा एवढ्या प्रेमानं वागणारा मनुष्य मी पाहिलेला आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी मला पैसे दिले. दोन वर्ष त्यांनी मला नाही का पैसे दिले. आजारी पडलो तर शिपाई लावून द्यायचे, शिपाई लावून द्यायचे, हे दवाखान्यात घेऊन जा, औषध पाणी कर, आणि घरी घेऊन जेवणाला जायचे. वडिलाच्या प्रेमानं ते मला वागवायचे. त्यांची अक्षरं, माझी अक्षर वळण बदललं, त्यांच्या पद्धतीने अक्षर काढू लागलो. आणि आमच्या शाळेची ओळख जिल्ह्यामध्ये अशी होती की अक्षरांची शाळा जत स्कूल जतमध्ये डॉक्टर श्रीपाद जोशींचं अक्षर लेखन कसं आहे तसं पाहायला मिळालं. आम्ही ज्यावेळेस शा शाळेमध्ये अध्यापन मी करत होतो आणि अध्यापन करताना मला असं वाटायचं, अध्यापन करताना असं वाटायचं जणू काही इथं एक सुंदर स्वर्गामध्ये आपण करतोय असं वाटायचं. कंटाळा यायचं नाही, खूप काम करायचे. दोन शिफ्ट शाळा असायची, सकाळी शिकवायचं, दुपारी यायचं, संध्याकाळी सरापाशी बसायचं. आणि सर कंटाळायचे, सर म्हणायचे बाबा जावा आता घरी जावा, घरी जावा, आता शाळेत काय काम आहे. लक्षात ठेवा, शाळेची ओढ लागली होती आम्हाला. आणि शाळेमध्ये दररोज एक नवीन उपक्रम, नवीन एक उपक्रम. आणि लक्षात ठेवा, सरांचं अक्षर इतकं सुंदर होतं, ते नोटीस लिहित असताना सुद्धा रेखीवपणा होता, मांडणी व्यवस्थित होती, स्केच पेन वापरायचे, काळे पेन वापरायचे. आणि त्यामुळं मी ड्रॉइंगची असल्यामुळं मला खूप आनंद वाटायचा. आणि वैशिष्ट्य करून साने गुरुजीचे साने गुरुजी मी पहिल्यापासून प्रेमात होतो, पण मला खरे साने गुरुजी डॉक्टर श्रीपाद जोशी म्हणून दिसले. ते कसे असतील, ते कसे बोलत असतील मी बघत होतो. आपल्याला साने गुरुजी बघता आलं नाही नस-, नसेल, पण डॉक्टर श्रीपाद जोशीमुळं आम्हाला साने गुरुजी दिसले आणि त्या प्रेमाने वागायचे. ते सेवादलामध्ये होते, पुण्याला होते, कथामालेचं काम करत होते, सर्व करत होते. आणि मला साने गुरुजी खूप आवडायचे आणि त्याप्रमाणे मला साने गुरुजी जतमध्ये भेटले. माझे म्हणजे साने गुरुजी म्हणजे डॉक्टर श्रीपाद जोशी सर भेटले. त्यांनी सुद्धा शाळेमध्ये कथामाला चालू केली, सेवादल चालू केलं, मला सक्रिय केलं. सर म्हटले तुम्ही जायचं. आणि लक्षात ठेवा, मी ज्यावेळा सांगली जिल्ह्याचा संघटक झालो त्यावेळेला साने गुरुजी जन्म शताब्दी होती आणि त्यावेळेला मला भाग्य लागलं की सांगली जिल्ह्याचा संघटक म्हणून माझी नेमणूक झाली. लक्षात ठेवा, राम शेवाळकर, श्याम, मोठमोठी माणसं यांच्या हाताखाली काम करायला मिळालं, पुण्याला मुंबईला जायला मिळालं. आणि साने गुरुजी या परिवारामध्ये असणारी माणसं कशी वागतात, कशी बोलतात याचा अनुभव मिळाला. आणि ह्या तऱ्हेनं सरांचं प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट ते माझ्याशी असं वागत नाही आहेत. तिथं शाळेमध्ये असणारे सर्व विद्यार्थी असून दे, शेजारी पाजारी असून दे, कुठलाही मनुष्य गेला की दोन हात जोडतात, लवण नमस्कार करतात. आणि लक्षात ठेवा, ही भावना, नम्रतेची भावना त्यांच्यामध्ये होती. लक्षात ठेवा, मला खूप ज्यावेळेला ते दोन हजार एकला त्या निवृत्तीकडं निवृत्त होणार होते तेव्हा मला खूप वाईट वाटायचं. कारण का आम्ही एवढे वीस पंचवीस तीस वर्ष त्याच्या हाताने काम केलं, पण आम्हाला काय वाटलं नाही, पण ते जाताना खूप वाईट वाटलं. आणि आम्ही त्यांच्याविषयी पुस्तक काढलं, त्यांचा कार्यक्रम केला, चित्रप्रदर्शन भरवली, इतके कामं केली. जर आता पाठीमागे वळून बघितलं तर असं वाटतं एवढी मोठी कामं झाली कशी काय. लक्षात ठेवा, प्रेरणा देणारी व्यक्ती असावी लागते आणि त्याप्रमाणे कृती करावी लागते. ती कृती करणारा मनुष्य म्हणजे आमचा जतचा साने गुरुजी डॉक्टर श्रीपाद जोशी सर हे होते. लक्षात ठेवा, त्यांच्या मनामध्ये कुठलंही कुठल्याही शिक्षकांची वेदना, दुःख, कुठलीही गोष्टी असून ते ते जाणायचे जाणायचे. एकदा तर असं झालं होतं, माझे वडील आजारी पडले होते, तो ते परस्पर गेले सांगलीला आणि जाऊन ते बघून आले आणि मग आल्यावर सांगितलं हे पद काय वाटायचं नाही, पण ते प्रेमानं इतकी कामं करून घ्यायची आणि दररोज एक उपक्रम राबवायचे, गप असायची नाहीत. ही आयडिया करायची, हा उपक्रम करूया आपण, शाळा सुविचार करूया, संग्रह करूया, काय इतके उपक्रम केले. आणि लक्षात घ्या, जी उपक्रम करताना ज्या गोष्टी आपण करतो त्याची बारकाई त्यांना माहीत होती. एखादा उपक्रम आपण केला आणि तो उपक्रम करण्याआधी करण्याआधी त्यातले बारकावे माहीत नसायचे बरेच जणांना, पण यांना बारकावे माहीत असायचे. मग आम्ही सांगा, आम्ही एकदा असा उपक्रम केलेला होता, वर्गवार वर्गवार ग्रंथ ग्रंथालयासाठी हस्तलिखित पुस्तक तयार केले. मग त्यांनी टिपणं काढली आमच्या, थांबा म्हटले लगेच जाऊ नका इकडे बसा म्हटले. कागद कोणता, स्केचपेन कोणती, शाई कोणती, विषय कोणते, आखणी कशी करायची, मुखपृष्ठ कोण करणार, समर्पण करणार, कविता कोण करणार, सगळे म्हणजे डिटेल माहिती त्यांची होती. आणि हे सर्व ते काय करायचे, एका नोटीस वहीमध्ये सुंदर अक्षरात लिहून द्यायचे. लक्षात ठेवा, एखाद्या मुख्यतः बघायचं इतकं सुंदर अक्षर असतं, ही एक संकल्पनाच. लक्षात ठेवा, त्यांच्या वह्या सर रिटायर झाले तरीसुद्धा त्यांच्या वह्या आज संग्रहित ठेवलेले आहेत. कारण का त्यांचं अक्षर नियोजन जूनपासून मे महिन्यापर्यंत त्याचं.